नमस्कार, मराठी Classic knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन दिसत आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही पण एक साधी सोपी आणि सुंदर अशी वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोन ओळींचीच आहे आणि ही वीण विणण्यासाठी 4+3च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ ही उलट बाजूला आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार, त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 3 टाके सुलट, आत धागा घ्यायचा. हा पहिला आणि दुसरा जो टाका आहे त्याच्या पाठीमागून हे पहा अशी सुई घालायची आहे. उलट टाका विणतो त्याप्रमाणे सुई घालायची नाही, तर ह्या दोन टाक्यांच्या मधून बरोबर अशी सुई घालायची. हा नवीन एक टाका उलट विणायचा. त्यानंतर हा जो टाका आहे तो पुन्हा उलट विणायचा आहे याप्रमाणे. हे 4 टाक्यांचं रिपिटेशन शेवटचे 3 टाके उरेपर्यंत विणायचं आहे. 3 सुलट, 1 2 3, धागा आत घ्यायचा. या दोन टाक्यांच्या पाठीमागून याप्रमाणे सुई घालून हा टाका उलट विणायचा. नवीन टाका असणार आहे हा. त्यानंतर हा पहिला टाका उलट विणायचा, धागा बाहेर, 3 सुलट, धागा आत घ्यायचा. याप्रमाणे हा टाका उलट विणायचा. हा पहिला टाका पुन्हा उलट विणायचा. शेवटी याचप्रमाणे येईल 3 सुलट, आत धागा घ्यायचा. याप्रमाणे हा उलट विणायचा. हा सुईवरचा टाकाही उलट विणायचा. इथे रिपिटेशन संपलेलं असणार आहे. ओळीच्या शेवटी जो स्टार असतो त्यानंतर हे 3 टाके आहेत, ते 3 सुलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ ही सुलट बाजू किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. ओळीच्या सुरुवातीचा जो स्टार असतो त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे 3 टाके उलट, धागा बाहेर, 2चा 1 सुलटप्रमाणे करायचा. हेच रिपिटेशन शेवटचे 3 टाके उरेपर्यंत विणायचं आहे. 3 उलट, 2चा 1 सुलट, 3 उलट, 2चा 1 सुलट, शेवटी 3 उलट, 2चा 1 सुलटप्रमाणे करायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. ओळीच्या शेवटचा जो स्टार आहे त्यानंतर 3 टाके असणार आहेत, ते उलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर अशी डिझाईन बनते. अतिशय सुंदर डिझाईन दिसते, ही ठसठशीत दिसते. नवीन रिबचा प्रकार म्हणून सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता. त्याचप्रमाणे टोपीसाठी, स्वेटर्सच्या मध्ये वगैरे घालण्यासाठी, मिक्स अँड मॅच स्वेटरसाठी ही वीण छान दिसते. ओव्हरऑल ही खूप ठसठशीत अशी सुंदर वीण दिसते. हे बघा, करायला पण खूप सोपी आहे, लक्षात ठेवायला तर आणखीनच सोपी आहे. तर आशा आहे की ही वीण सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.